नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four.
Ahilyanagar Maharashtra प्रदूषण नियंत्रण उपप्रादेशिक कार्यालयासमोर निंबवी ग्रामस्थांचे आमरण उपोषण. निंबवी गावात वेंको रिसर्च आणि ब्रीडिंग फार्म प्रायव्हेट लिमिटेड हा प्रदूषणकारी पोल्ट्री व्यवसाय बंद करण्यासाठी निंबवी ग्रामस्थांचे उपोषण. यावेळी उपोषणकर्ते माजी सैनिक आनंद गावडे, भाऊ गावडे, स्वप्नील लोखंडे, निर्भय पार्टी ॲडव्होकेट शिर्के साहेब, श्रीगोंदा तालुका अध्यक्ष अशोक गावडे, प्रतीक गावडे, गणेश गावडे, तुषार शिर्के, बाळू गावडे, अमोल गावडे, भानुदास गावडे, गणेश महादेव गावडे, प्रहार संघटनाचे अविनाश ठाणगे आदी लोक उपस्थित होते. श्री आनंद जयसिंग गावडे यांनी दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस सोमवारपासून महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण कार्यालयासमोर ते उपोषणाला बसले आहेत. यावेळी ते बोलत होते की हा पोल्ट्री व्यवसाय सुरू करण्यासाठी निंबवी गावात दिनांक पाच जानेवारी दोन हजार आठ रोजी कोणतीही अधिकृत ग्रामसभा घेण्यात आली नव्हती व या पोल्ट्री व्यवसायाशी संबंधित कोणताही अधिकृत ठराव मांडण्यात आला नव्हता व तशी कोणती नोंदही निंबवी ग्रामपंचायत यांच्या दप्तरी नाही. त्यामुळे या पोल्ट्री व्यवसायास निंबवी ग्रामपंचायत यांची अधिकृत परवानगी नाही. पोल्ट्री व्यवसाय व्यवस्थापनाने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांना सादर केलेले निंबवी ग्रामपंचायत यांचे ना हरकत प्रमाणपत्र अधिकृत नसतानाही व कसलेही कागदपत्र नसताना महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ यांनी या पोल्ट्री व्यवसायास परवानगी कशी दिली? महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने पोल्ट्री व्यवसायास परवाना दिलेला गट नंबर पाचशे सतरा ऑब्लिक एक निंबवी ग्रामपंचायत हद्दीत अस्तित्वात नाही. तरी गेली सतरा वर्षे याच गट नंबरवर हा पोल्ट्री व्यवसाय कसा चालू आहे? या पोल्ट्री व्यवसायाने गेली सतरा वर्षे बनावट कागदपत्रे सादर करून परवाने घेऊन आपला पोल्ट्री व्यवसाय सुरू करून शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी या पोल्ट्री व्यवसायाची कसून चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, अन्यथा हा आमरण उपोषण आम्ही सर्व निंबवी ग्रामस्थ आता सोडणार नाही. उपोषणादरम्यान काही शारीरिक समस्या निर्माण झाली तर त्याचे जबाबदार प्रशासन राहील, असा इशाराही प्रशासनाला निंबवी ग्रामस्थांनी दिलेला आहे.
आम्ही निंबी ग्रामस्थ पाच दोन दोन हजार पंचवीसपासून निंबी गावातील वेंको रिसर्च पोल्ट्री फार्म बंद करण्यासाठी आंदोलन करत आहोत. आज झालं एकशे पंचवीस दिवस झालं आम्ही महाराष्ट्र प्रदूषण बोर्ड, कलेक्टर ऑफिस अहमदनगर, तहसीलदार श्रीगोंदा, प्रांताधिकारी सर्वांना निवेदन देऊन थकलो आहोत. आम्ही एका कार्यालयाला कमीत कमी पंधरा पंधरा निवेदन दिलेले आहेत. निंबी गावातील हा पोल्ट्री व्यवसाय बंद करण्यात यावा. मी एक माजी सैनिक आहे. त्या परिसरामध्ये कमीत कमी वीस ते पंचवीस माजी सैनिकाचं कुटुंब आहे. भारत सरकार कायम बोलतं की सैनिक आम्ही आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. आज झालं एकशे पंचवीस दिवस झालं, नगर जिल्ह्यातलं कोणतंही शासन, कोणतंही सरकारी कार्यालय या सैनिकांच्या पाठीशी उभं राहिले नाही आहे. याविरुद्ध यांनी क कलेक्टर साहेब श्रीगोंदा अहमदनगर यांनी सैनिक कुटुंबाला गावगुंडा असं उल्लेख केला आहे.
म्हणून मी पुन्हा एकदा सर्वांना आठवण करून देतो आहे की ह्या वेंको रिसर्च पोल्ट्री फार्मनी निंबे गावाचे बांधकाम चालू केलं, त्या बांधकामाला त्यांनी ही बनावट एनओसी दाखवली, ज्या एनओसीवरती या ठिकाणी सरपंचाचा अंगठा पाहिजे, कारण केसरबाई या बेल समाजाचे सरपंच होता, त्याला अंगठा होता, त्याला सही येत नव्हती. या ठिकाणी ग्रामसेवकाचा सही शिक्का पाहिजे, या ठिकाणी जावक क्रमांक पाहिजे, ह्या याच्यामध्ये उल्लेख नाही आहे. एकाच दिवशी ह्या दोन एनओश्या कंपनी एक वेगवेगळ्या नावाने दोन एनओश्या कशा भेटल्या. त्यानंतर हे जे कन्सल्ट आहे एम पी सी बोर्डाने दिलेलं कन्सल्ट दोन हजार आठचं सहा नऊ दोन हजार आठ साली हा जो गट नंबर उल्लेख केला पाचशे सतरा अब्लिक हा गट नंबर, हा गट नंबर आज रोज निंबी गावात हद्दीत नाही आहे. यानंतर यांनी अजून एक गट नंबर उल्लेख केला आहे एकशे एकोणनव्वद अब्लिक चार अब्लिक एक, हा सुद्धा गट नंबर निंबी गावात अस्तित्वात नाही आहे. सदर काही कागदपत्र अधिकृत नसतानाही महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाने हे परवानगी दिली कशी, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. म्हणून मी शासनास विनंती करतो सदर कागदपत्राची योग्य ती चौकशी करावी आणि हा पोल्ट्री व्यवसाय तुरंत बंद करावा, अन्यथा आम्ही निंबी ग्रामस्थ या ठिकाणी उपोषणात बसलो आहोत. जोपर्यंत आम्हाला पोल्ट्री बंदचा आदेश आणि जोपर्यंत कन्सल्ट कॅन्स बंद कॅन्सल होत नाही तोपर्यंत आम्ही येथे उपोषण उठणार नाही, या आम्ही आमच्या निर्णयावरती ठाम आहोत.
लोखंडे, महाराष्ट्र निर्भय पार्टी तालुका अध्यक्ष श्रीगोंदा. मी निंबी गावचा रहिवासी असून सदर पोल्ट्री आमच्या गावात आहे. आमच्यापासून पोल्ट्री एकदम जवळ म्हणजे तीनशेच्या आसपासच आहे आणि ह्या पोल्ट्रीचा आम्हाला भयंकर त्रास होतो आहे. ह्या पोल्ट्रीचा वास येतो आहे, कोंबड्या जाळत्यात आणि रस्त्यावरती पकडं आहेत. ह्या पोल्ट्रीला आम्ही वारंवार सूचना दिल्या तर त्यांनी खोटे केसेस दाखल केले आमच्यावरती. आणि महाराष्ट्र प्रदूषण मंडळाला आम्ही आता हे पाचवी वेळ आहे माझी, तरी आमचे जोडीदारांनी तर भरपूर वेळा चक्कर मारल्यात, तरी यांनी कुठलाच रिप्लाय दिला नाही आम्हाला. तरी माझी एक शासनाला विनंती आहे की ह्याविषयी काहीतरी गंभीर निर्णय घेऊन आम्हाला या त्रासातून मुक्त करावा. धन्यवाद.
खूप माश्या आहेत, माश्या झाल्यात आमच्या इकडं. दुधाने माश्या पडत्यात, कशाने पीठ मळायला लागलं तरी माश्या पडत्यात. खूप अंतर जवळ आहे त्याचं. काय करायचं आम्ही, तुम्ही सांगा. आणि क- शासन हे कोणतीच दक्षता घेईना त्याची. हां, दक्षता शेतकऱ्याची जर दक्षता दक्षता घ्यायची नाही म्हणल्यावर तुम्ही सांगा शेतकऱ्यांनी करायचं काय? हां, आम्हाला असं तिथं नको नको झाले जसं माशांनी. हां, जेवायला बसलं तरी भांड्यात दोन दोन माश्या पडत्यात. चहा घ्यावा तर चहात मा कपात माशी पडती. हां, बशीत होतोच तर ही आहे की माशी पडती. करायचं काय तुम्ही सांगा. आणि आज महिना दोन महिने झाले आम्ही इथं ही करतो, तिथं त्या ऑफिसला जातो, त्या ऑफिसला जातो, कोणी आमची दक्षता घेईना. असं असतंय बाई. हा हा शेतकऱ्याची जर दक्षता घ्यायचं नाही म्हणलं शासनाने करायचं काय? हा हा माशाने आम्हाला नको नको केले आणि कोंबड्यावर तिथं जाळी त्यात, तिथं शिकरी त्यात.
पोळाई वस्ती आम्ही खूप त्रास होतो आम्हाला ह्या माशांनी. अ, काय सगळे रे आजारी पडात्यात, परत अ, स्वयंपाक केला त्याच्यात माश्या, सगळ्यात माश्या, काय करावा? वास येतोय मरणाचा, ही बंद करावा, लय वेळा सांगितले. ह्या पोल्ट्री मुलं मा कोंबड्या जाळीत्यात, घाण येती, काय करावं काही समजाना. कुणी बंद करावा पोल्ट्री, पण हे असंच चाललंय. केस केली, अमकं केलं तरी ती काय हटाना. मग आम्ही काय करायचंच काय? मग हे कुणी निर्णयच घ्यायना ना. सगळी क हे करून दमलो. आज चार पाच महिने झाल्यात, लेकरं पळात्यात तिकडं तिकडं, पण अं, शेवट अं, कोणचाच निर्णय घ्यायना. मग आता आम्ही आहे असं काय, म्हणजे कोंबड्या का व्हायना जाळीत नाही म्हणत्यात, फेकीत्यात पखाडं ही सगळं आमचे, आणि वस्ती जवळ आहे आम्हाला एकदम खेटून. मग आता याला काय डोकी चालावं हेच समजा ना. मग निर्णय तुम्ही घ्यावा ना काहीतरी. हां, काय.